चंद्रप्रकाश वचन. हिरव्यागार शेतात वसलेल्या आणि प्राचीन झाडांनी वेढलेल्या चंद्रपूर या विचित्र गावात विक्रम नावाचा एक तरुण राहत होता. तो त्याच्या दयाळू हृदयासाठी, साहसी भावनेसाठी आणि कथा सांगण्याची आवड यासाठी ओळखला जात असे. दर पौर्णिमेला गावकरी विक्रमच्या मनमोहक कथा ऐकण्यासाठी कॅम्पफायरसोबत जमायचे आणि ते चंद्राच्या वैभवाच्या रात्रीची आतुरतेने वाट पाहत. एका विशिष्ट पौर्णिमेच्या रात्री, जेव्हा विक्रम त्याच्या कथाकथनाच्या विधीची तयारी करत होता, तेव्हा त्याला गर्दीच्या टोकावर एक सुंदर तरुणी उभी असलेली दिसली. तिचे मंत्रमुग्ध करणारे डोळे होते जे ताऱ्यांसारखे चमकत होते आणि तिचे लांब वाहणारे केस धबधब्यासारखे तिच्या पाठीवरून खाली आले होते. तिचे नाव अनिका असून ती नुकतीच कुटुंबासह गावी राहायला गेली होती. अनिका विक्रमच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या कथनाने आकर्षित झाली आणि तिच्या ॲनिमेटेड अभिव्यक्तीमुळे आणि ती शब्द ज्या प्रकारे जिवंत झाल्यासारखे वाटले त्यामुळे ती स्वतःला मोहित झाली. जसजशी रात्र होत गेली तसतसे दोघांनी एकमेकांकडे टक लावून पाहिले आणि संध्याकाळच्या शेवटी त्यांना एक न बोलता आलेलं संबंध जाणवलं. त्यामुळे त्यांना अधिकची इच्छा झाल्यानंतरच्या दिवसांत विक्रम अनिकाबद्दल विचार करणे थांबवू शकला नाही आणि तिला तिच्या घराजवळ भेटण्याचे सर्व निमित्त सापडले. एका सकाळी गावातील विहिरीजवळ ते एकमेकांना भिडले तेव्हा नशीब त्यांच्या बाजूने असलेले दिसत होते. त्यांनी संभाषण सुरू केले आणि लवकरच त्यांची अंतःकरणे जंगलातील वेलीसारखी गुंफली गेली. प्रत्येक जाणाऱ्या दिवसाबरोबर विक्रम आणि अनिका यांनी प्राचीन वटवृक्षाच्या सावलीत त्यांची स्वप्ने, आकांक्षा आणि रहस्ये शेजारी करत अधिक वेळ एकत्र घालवला. अनिकाच्या कृपाने आणि शहाणपणाने विक्रमला धक्का बसला, तर तिने त्याच्या सर्जनशीलतेचे आणि धैर्याचे कौतुक केले. एका संध्याकाळी चंद्र उगवायला लागल्यावर विक्रमने अनिकासोबत एक खास गोष्ट शेअर करण्याचे ठरवले. ही कथा एका खगोल वचनाविषयी पिढ्यानपिढ्या पुढे जात आहे. त्याने एका चांदण्याच्या आख्यायिकेबद्दल सांगितले, जेथे दोन आत्म्यांच्या प्रेम आणि भक्तीने मोहित झालेल्या चंद्राने जेव्हा त्याच्या तेजस्वी प्रकाशाखाली एकमेकांचे प्रेम व्यक्त केले, तेव्हा त्यांना एकच इच्छा दिली. अनिका या कथेने मंत्रमुग्ध झाली आणि हसतमुखाने तिने चंद्राच्या चमकणाऱ्या प्रकाशात विक्रमबद्दलच्या तिच्या भावनेची कबुली दिली. विक्रमचे हृदय खूप उंचावले आणि त्यानेही तिच्यावरचे प्रेम व्यक्त केले. चंद्र त्यांना आशीर्वाद देईल आणि त्यांची अंतःकरणे जवळ आणेल या आशेने दोघांनीही मूक इच्छा व्यक्त केली. जसजसा वेळ निघून गेला, तसतसे विक्रम आणि अनिकाचे प्रेम वसंत ऋतूतील फुलासारखे फुलले. त्यांचा हा बंध गावात चर्चेचा विषय बनला आणि ते ज्या प्रकारे एकमेकांना पूरक ठरले त्याचे सर्वांनी कौतुक केले. पण तरुण जोडप्यासाठी नशीब वेगळी योजना आहे, हे त्यांना फारसे माहीत नाही. एके दिवशी दुपारी विक्रम आणि अनिका नदीकाठी हातात हात घालून चालत असताना त्यांना एका सूचना फलकाभोवती गावकऱ्यांचा एक गट अडकलेला दिसला. उत्सुकतेने ते गर्दीत सामील झाले आणि त्यांनी महाराजांची घोषणा पाहिली, ज्यामध्ये प्रत्येक गावातील सर्वात धाडसी आणि कुशल पुरुषांना शाही रक्षक बनण्याच्या स्पर्धेत भाग घेण्यासाठी आमंत्रित केले गेले. विक्रमचे डोळे उत्सुकतेने चमकले आणि त्याला या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे हे त्याच्या मनात ठाऊक होतं. अनिकाने त्याची महत्त्वाकांक्षा समजावून घेतली आणि त्याला त्याच्या स्वप्नांचे अनुसरण करण्यास प्रोत्साहित केले. तथापि, ती मदत करू शकली नाही, परंतु त्याच्या सुरक्षिततेबद्दल काळजी करू शकली नाही. स्पर्धेचा दिवस आला आणि विक्रमने अनिकाला अश्रूंनी निरोप दिला. त्याने विजयी परत येण्याचे वचन दिले आणि तिला चंद्राच्या आकाशाखाली त्याची वाट पाहण्यास सांगितले. त्यांचे प्रेम कोणत्याही परीक्षेला तोंड देईल हे जाणून अनिका त्याच्या अश्रूंमधून हसली. ही स्पर्धा चुरशीची होती आणि विक्रमला अनेक आव्हानांचा सामना करावा लागला. तरीही दृढनिश्चय आणि धैर्याने तो अंतिम स्पर्धकांपैकी एक म्हणून उदयास आला. दरम्यान, अनिकाने आपल्या सुरक्षेसाठी प्रार्थना करत अस्वस्थ रात्र काढली आणि पौर्णिमेची आतुरतेने वाट पाहिली, जेव्हा ती पुन्हा एकदा तिचे प्रेम व्यक्त करू शकेल.
शेवटी पौर्णिमेची रात्र आली आणि अनिका विक्रमच्या परत येण्याची तळमळ करत तिच्या मंद प्रकाशाखाली उभी राहिली. तिने दिव्य सौंदर्याकडे टक लावून पाहिल्यावर तिला चंद्राच्या तेजस्वी प्रकाशात विक्रमची उपस्थिती जाणवत होती. अनिकाला ओळखली. विक्रमने एका सहकारी गावकऱ्यामार्फत त्याच्या सुरक्षा आगमनाबद्दल आणि लवकरच तिच्याकडे परतण्याच्या त्याच्या इराद्याबद्दल संदेश पाठवला होता. मात्र विक्रम आणि अनिकाच्या प्रेमाचा हेवा करणाऱ्या गावातील एका ईर्ष्यावान तरुणाने हा संदेश रोखला. विक्रमच्या विजयाचा आणि गावाकडून मिळालेल्या कौतुकाचा विचार त्या मास्तरदाराला सहन झाला नाही. रागाच्या भरात आणि मत्सराच्या भरात त्याने संदेशाचे तुकडे केले आणि तो नदीत फेकून दिला. प्रेयसीचे बंधन तोडून त्यांच्या स्वप्नांचा चक्काचूर केला. दिवस आठवड्यात बदलला आणि प्रत्येक जाणाऱ्या क्षणाबरोबर अनिकाची आशा मावळू लागली. विक्रम परत आला नव्हता आणि तिला त्याच्याविषयी हरवल्यासारखे वाटले. विक्रम लवकरच परत येईल असे आश्वासन देऊन गावकऱ्यांनी तिचे सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याचे थेट ऐकून घेतल्याशिवाय तिला शांतता मिळाली नाही. जड अंतःकरणाने अनिकाने विक्रमच्या कुटुंबाला सांत्वन मिळवण्यासाठी आणि तिच्या चिंता वाढवून घेण्याचे ठरवले. ती त्यांच्या घरी पोहोचली तेव्हा तिची आई अंगणात बसलेली तिला दिसली. तिचे डोळे भरून आले. "अरे अनिका, माझ्या प्रिय," विक्रमची आई म्हणाली. आज तिचा आवाज भावनेने थरथरत होता. "विक्रम जखमी झालाय स्पर्धेत आणि तो बरा होण्यासाठी राजवाड्यात थांबला आहे. त्याने संदेश पाठवला की तो परत चालेल तितक्या लवकर परत येईल." अनिकाचे हृदय धस्स झाले आणि तिच्यावर दुःखाची लाट पसरली. तिने व्यत्यय आणलेल्या संदेशाची बातमी सामायिक केली आणि त्यांना एकत्रितपणे मत्सर करणाऱ्या व्यक्तीचे क्रूर होती लक्षात आले. विक्रमशी पुन्हा एकदा एकत्र येण्याचा निश्चय करून अनिका महाराजांकडे गेली आणि मदतीची याचना केली. तिचे प्रेम आणि दृढनिश्चय पाहून महाराजांनी आपल्या माणसांना विक्रमचा शोध घेण्याचे आणि त्याला गावात परत आणण्याचे आदेश दिले.
शेवटी एका चांदण्या रात्री विक्रमच्या स्वागतासाठी गावाला दिवे आणि सजावट करण्यात आली. अनिका वटवृक्षाखाली उभी होती. तिचे हृदय आशेने धडधडत होते आणि मग जणू काही चंद्रच तिच्यावर हसत होता. विक्रम गावाच्या काठावर दिसला. हलकासा लंगडा, पण तेजस्वी. हसत चालत, आनंदाश्रू गालावर वाहत असताना अनिकाने धावत धावत विक्रमला मिठी मारली. त्यांनी एकमेकांना घट्ट धरून ठेवले. पुन्हा कधीही वेगळे न होण्याची शपथ घेतली. सर्व अडथळ्यांवर विजय मिळवणारी प्रेमाची शक्ती पाहून गावकऱ्यांनी जल्लोष केला. चांदण्या आकाशाखाली विक्रम आणि अनिका यांनी एकमेकांवरील त्यांच्या प्रेमाची पुष्टी केली. त्यांनी एकत्र घालवलेल्या प्रत्येक क्षणाची कदर करण्याची शपथ घेतली. चंद्राने त्यांच्या वचनाला आशीर्वाद दिला आणि त्या दिवसापासून ते त्यांचे प्रेम आणि कथाकथन पुढील पिढ्यांसह सामायिक करत आनंदाने जगले. चंद्रपूर गावात विक्रम आणि अनिकाच्या चंद्रप्रकाशातील वचनाची आख्यायिका कालांतराने प्रतिध्वनित झाली, प्रत्येकाला आठवण करून दिली की प्रेम, धैर्य आणि चंद्राची जादू अगदी अशक्य स्वप्नेदेखील सत्यात उतरवू शकते. आणि म्हणून याची कहाणी गावाच्या विद्येचा एक भाग बनली. एक कालातील कथा, जी तरुणांच्या हृदयाला त्यांच्या स्वप्नांचे अनुसरण करण्यास आणि चंद्राच्या सौम्य प्रकाशाखाली प्रेमाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवण्यास प्रेरित करते. हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.